Athavanicha Doh, भाग क्र.29. रंगीबेरंगी दिवस. एकदा कोल्हापूर येथे संघटनेचे काही परदेशी पाहुणे येणार होते. त्यासाठी आम्ही शेवगावहून खास टेम्पो करून निघालो. AISFची आणि AIYF या संघटनेची आमची तत्कालीन टीम कोल्हापूरला निघाली. जाताना सकाळी सकाळी अहमदनगरमध्ये CSRDला नारायण डुकरे यांना आम्ही भेटलो. कारण तोंड धुणे, चहापाणी करणे आणि सकाळचं आवरणं आवश्यक होतं. एकेकाचे आवरेपर्यंत आम्ही तेथील वातावरण, विद्यार्थी, हॉस्टेल, लायब्ररी सर्व काही पाहून घेतले. नारायण डुकरे करत असलेला कोर्स, त्याची उपयुक्तता समजावून घेतली आणि तेव्हाच मी MSW करायचं ठरवलं. पावसाळ्याचे दिवस होते. कोल्हापूरचे अंतरही जास्त होते. पावसात टेम्पो एक दोन ठिकाणी बंद पडला, कधी कधी खराब झाला. तरीही आम्ही कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी त्या ठिकाणी पोहोचलो. सोबत रामा डाके, प्रदीप लद्दे, बाळासाहेब घोडके, भाऊसाहेब काळे, सुरेश फिटर, भगवान डावरे व खरडगावचे काही कार्यकर्ते होते. कॉम्रेड सुभाष लांडेही या सर्व टीमचं नेतृत्व करत होते. तेथे गेल्यानंतर कॉम्रेड गोविंदभाई पानसरे यांनी सर्वांचं स्वागत केलं आणि दोन्ही देशातील संबंध सुधारणा, चालीरीती, युवकांचे स्थान याविषयी सविस्तर विवेचन केलं. मग परदेशी युवकांचे प्रतिनिधी इंग्लिशमधून बोलले. स्मिता पानसरे यांनी मराठीतून ते आम्हा सर्वांना समजावून सांगितले. तेव्हा कुठं आम्हाला समजलं. कार्यक्रम संपल्यानंतर कॉम्रेड गोविंदभाईंनी सुभाष लांडे यांना, मुलं थकले असतील, भुका लागल्या असतील, जेवणाचं लवकर पहा आणि रात्री आराम करा, सकाळी या सर्वांना कोल्हापूर दाखवा आणि मग निघा असं सांगितलं. सर्वांनी एकत्र जेवण केलं. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामधून कार्यकर्ते आलेले होते. मग सर्वांनी हॉलमध्येच आराम केला. सकाळी लवकर उठून कोल्हापूरमधील रंकाळा तलाव, शाहू पॅलेस, देवीचे मंदिर आणि इतर सर्व परिसर पाहिला. सायंकाळी पुन्हा नगरकडे आमचा टेम्पोमधून प्रवास सुरू झाला. येतानाही टेम्पोने पुन्हा त्रास दिलाच. एकदा नागपूर येथे संघटनेच्या झालेल्या राज्य अधिवेशनात माझी AISFच्या राज्य कार्यकारिणीच्या सदस्यपदी निवड झाली. मग कधी शेवगाव तहसीलवर मोर्चा, कधी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, तर कधी नागपूरला हिवाळी अधिवेशनावर विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर मोर्चा होत असे. या निमित्ताने सातत्याने महाराष्ट्रातील सर्व मित्रांशी चर्चा होईल. एकदा SYBAच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी विषयात सर्वांना समान मार्क पडले. पुणे विद्यापीठाच्या कुलगुरूंच्या समोर आम्ही मोर्चा काढला. सर्व मार्कशीट दाखवले, पण काही उपयोग झाला नाही. आपले प्रश्न आपणच सोडवले पाहिजेत, सर्वसामान्य जनतेला हक्काची जाणीव करून दिली पाहिजे, असा विचार मनामध्ये नेहमी येत असे आणि तो पूर्ण करण्यासाठी मी आणि माझे मित्र सातत्याने प्रयत्नशील असत. शेवगाव पाथर्डी तालुक्यातील विविध साहित्यिक सांस्कृतिक स्पर्धेमध्ये, कार्यक्रमामध्ये आम्ही सातत्याने सहभागी होत असत. तिसगाव येथे एकदा कवी इक्बाल शेख आणि त्यांच्या मित्रांनी काव्यवाचन स्पर्धा भरवल्या होत्या. तर या काव्यवाचन स्पर्धेसाठी भगवान राऊत, भाऊसाहेब काळे, श्याम घनवट आणि आम्ही सर्वजण त्या ठिकाणी गेलेलो होतो. तर कासार पिंपळगावमध्ये तेव्हा नव्याने उघडलेल्या कॉलेजमध्ये सुद्धा एकदा स्पर्धेसाठी आम्ही गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी प्राध्यापक डॉक्टर बाबुराव उपाध्ये सर, प्राध्यापक डॉक्टर शंकर चव्हाण सर हे परीक्षक होते. नामदेवराव देसाई यांचे कथाकथनही पहिल्यांदा त्या ठिकाणी ऐकायला मिळाले आणि या सर्वांशी खूप चांगली मैत्री पुढे झाली. शरद दळवी हा आमचा मित्र शिकत असल्याने त्याचा छोटा भाऊ राजूचं लग्न त्या काळामध्ये ठरलं. काकासाहेब विखे, अशोक विघ्ने, विलास सोनवणे, भाऊसाहेब काळे आम्ही सर्वजण लग्नासाठी फत्तेपूरला बरेच लांबपर्यंत पायी पायी चालत गेलो. संभाजी गर्जेच्या घरातलं कोणीतरी गेल्याने त्यालाही तात्काळ लग्न करणं गरजेचं होतं आणि म्हणून त्याच्या लग्नासाठी सुद्धा आमचा अख्खा वर्ग बोधेगावी गेलो. आमच्या मित्रांमध्ये संभाजीचं हे लग्न पहिलं लग्न असल्याने आम्ही सर्वजण आनंदात होतो, कारण आमच्या मित्रांपैकी कोणाचंही लग्न त्यापूर्वी झालेलं नव्हतं. त्यावेळी फोटो काढायची खूप भारी हौस आम्हा सर्व मित्रांना होती. कॉलेजमध्ये कोणताही कार्यक्रम झाला की फोटोग्राफरकडे जाऊन मी फोटोच्या प्रती घेत असत. ती 3-4 दिवसात मी त्या फोटोच्या प्रती स्वतःच्या ताब्यात घेत असे आणि त्यामुळंच कलासंगम, प्रतिमा, संतोष फोटो स्टुडिओ हे सर्व स्टुडिओमध्ये नेहमी जाणं होई आणि त्यांच्या ओळखीही चांगल्या झालेल्या होत्या. कधी कधी वाटे आपणच फोटोग्राफर व्हायला पाहिजे, कारण या तिन्ही ठिकाणी लोक वागण्या बोलण्यात खूप तरबेज होते. तिन्ही फोटोग्राफर. कॉलेजचे अनेक विद्यार्थी त्यावेळी टायपिंग क्लास लावत. आम्ही पण आशीर्वाद क्लास जॉईन केला होता. माझी इंग्रजी, मराठी ही टायपिंगची परीक्षा झाली. अभ्यास व्यवस्थित सुरू असल्याने चिंता वाटत नव्हती. फुलपाखरासारखे रंगीबेरंगी दिवस जात होते. नवा दिवस नवा आनंद घेऊन येत होता आणि महाविद्यालयीन जीवन अतिशय आनंदात जात होतं.